श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मार्गशीर्ष गुरुवारी इथे लावून ठेवा एक दिवा, लक्ष्मी धावत येईल घरी. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, ह्या पूर्ण ब्रह्मांडाचे पालनकर श्री हरी विष्णू ह्यांचा सर्वात प्रिय महिना म्हणजे मार्गशीर्ष महिना आहे. ह्या मार्गशीर्ष महिन्यात अनेक माता भगिनी महालक्ष्मीचे व्रत करतात. ह्या वर्षी मार्गशीर्ष महिन्यात चार गुरुवार आले आहेत. पाच डिसेंबर, बारा, एकोणीस आणि सव्वीस डिसेंबर. ह्या महालक्ष्मी व्रतासोबतच एक दिव्याचा उपाय आपण नक्की करून पहा. आपल्या घरात सुम समृद्धी, सुख, धन, संपदा, ऐश्वर सर्व काही नांदू लागेल. भगवान श्रीहरी विष्णूंच्या कृपेने सर्व काही प्राप्त होईल. मित्रांनो, हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक दिवा लागेल. मग तो कणकेचा घ्या, मातीचा किंवा पितळेचा, कोणताही एक दिवा आपण घ्यायचा आहे. तुपाचा दिवा असेल तर अतिउत्तम. शक्यतो गाईच्या तुपाचा दिवा, आणि जर आपण गाईचे तूप आपल्या आपल्याकडे नसेल तर तुमच्याकडे असलेल्या कोणत्याही तुपाचा आपण वापर करू शकता. परंतु त्या तुपात आपण हळद टाकावी, जेणेकरून त्याची शुद्धता होऊन येईल. मित्रांनो, हे दीपदान आपण सूर्यास्त झाल्यानंतर आपण तिन्ही सांजेच्या वेळी करायचं आहे. केवळ चार मार्गशीर्ष गुरुवारी आपण हे दीपदान केल्यास भगवान श्रीहरी विष्णू प्रसन्न होतात. दोन प्रकारे आपण हे दीपदान करू शकता. पहिली गोष्ट, आपण जेव्हा मार्गशीर्ष गुरुवारचे घरातच व्रत करत आहात, हे व्रत करतानाच भगवान श्रीहरी विष्णूंच्या समोर केवळ एक दिवा आपण प्रज्वलित करायचा आहे. मात्र ह्या दिव्याची वात जी आहे ती आपण कापराच्या सहाय्याने पेटवायची आहे. कापराला संस्कृतमध्ये कर्पूर असे म्हणतात. ह्याच्या मदतीने आपण ह्या दिव्याची वात हे ती प्रज्वलित करायची आहे. केवळ चार गुरुवार हे आपण उपाय करायचा आहे. ह्यामुळे माता लक्ष्मीची कृपा तर आपल्यावरती राहतेच, बरसतेच, परंतु भगवान श्रीहरी विष्णू यांची देखील कृपा आपल्याबरोबर आपल्याबरोबर राहते. त्याचबरोबर ते प्रसन्न होणार आहे. मित्रांनो, आपल्या घरासोबतच आपल्या गावामध्ये, आपल्या परिसरात जिथे कोठे श्रीहरी विष्णूंचे मंदिर आहे, लक्ष्मीनारायणांचे मंदिर आहे किंवा भगवान श्रीकृष्णाचे मंदिर आहे, त्या ठिकाणी जाऊन त्या ठिकाणी जाऊन देखील तुम्ही हा दिवा प्रज्वलित करू शकता. एक दीपदान आपण नेहमी हे नक्की करा. प्रज्वलित करण्याची विधी तीच आहे. कोणताही दिवा घ्या व तो कापराच्या साहाय्यानेच त्याला प्रज्वलित करायचे आहे. मित्रांनो, ज्या प्रकारे कार्तिक महिन्यात दीपदानाचे मोठे महात्म्य आहे, अगदी त्याच प्रकारे दीपदान हे महत्त्वाचे मानण्यात आले आहे. हे दीपदान झाल्यानंतर आपण भगवान श्रीहरी विष्णूंना प्रार्थना करायची आहे की आपल्या घरात सुख समृद्धी येऊ दे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ही माहिती आपल्याला कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला एक लाईक करा. धन्यवाद.